हाय हॅलो नमस्ते, मी सावित्रा, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खरंच मनापासून खूप खूप thank you. तर तुम्ही खरंच खूप छान छान असे कमेंट करताय, thank you so much. आणि आता ना सकाळच्या आठ सात वाजलेत, कारण थंडीमुळे ना उठायला पण उशीर होऊच लागलेला आहे. आणि ते बघा आज अमावस्या आहे आणि अमावस्या आणि आता ना मार्गशीर्ष महिना पण चालू होतोय. म्हणून कालच ना फरशा वगैरे सर्व पुसून घेतल्या होत्या आदल्या दिवशीच. आणि माझी ते आंघोळ वगैरे झाली. आणि ते बघा छान इथे ना मी उंबरठ्याचं हळदीचं लेपन पण करायला घेतलेलं आहे. आणि मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे की नाही आता आपली गुरुवारची पूजा वगैरे असते आणि उपवास पण असतो गुरुवारचा. आणि ते मी ना अगोदर काय केलं की उंबरठ्याचं हळदीचं लेपन करून घेते आणि नंतर तुळशीची पूजा आणि बाहेर सडा रांगोळी तर हे होतंय. आणि चला आता खरंच खूप छान वाटते बरं का असं उंबरठ्याचं हळदीचं लेपन करताना, आणि मन प्रसन्न वाटतं बरं का. आणि हळदीचं लेपन केल्याने घरात ना सकारात्मकता ऊर्जा येते. आणि आता ना मला स्वयंपाक पण बनवायचा आहे, शौर्यला टिफिन वगैरे करायचं असतं किंवा साडेआठ वाजेपर्यंत टिफिन बनवायचं असतं, कारण शौर्य ना नऊ वाजता स्कूलला जातो. आणि आज ना बागेमध्ये जास्तीचे काही फुले निघाले नव्हते, कारण थंडीमुळे ना खूप म्हणजे खूप असे जास्वंदाचे फुले ना छो थोडे थोडेच फुले होते, जास्तीचे असे उमललेच नव्हते. मग मी थोडेच ना असे स्वस्तिकाचे फुले निघाले होते, मग ते मी फुले इथे ना वाहून घेतलं ह्याला उंबरठ्याला. आणि नंतर इथे मी टिका वगैरे लावून घेतला, कुंकू पण कपाळावरती. आणि ते मी धूप दीप आरती वगैरे करून घेतलेली आहे उंबरठ्याला. आणि बाकीचं पण अजून देवपूजा वगैरे करायची बाकी आहे. अगोदर ना बाहेरचं ना सडा रांगोळी आणि उंबरठ्याचं लेपन हळदीचं, आणि इथे तुम्ही पाहू शकताय छान इथे ना मी साधी सिंपल असे मी उंबरठ्याचं हळदीचं लेपन केलं, कारण फुले असल्यानंतरच ना खूप छान वाटतं. आणि इथे बघा आईने देवपूजा केलेली आहे आणि खूप छान इथे बघा देवपूजा झालेली आहे. आणि धूप ना खरंच इतकं छान वाटतं ना, धूप घरामध्ये असं लावल्यानंतर त्याचा सुगंध तरी ना खरंच खूप छान आणि घरभर त्याचा सुगंध दरवळतो. आणि सकाळ संध्याकाळ ना आम्ही धूप लावतोच घरामध्ये. आणि आता चला आणि किचनमध्ये जाऊया आता, खूप झाल्या आपल्या गप्पा टप्पा आणि देवपूजा वगैरे झाली. आणि सकाळी ना उठल्या उठल्या ना आपल्याला देवपूजा वगैरे केल्यानंतर खरंच मन प्रसन्न वाटतं आणि नंतरच ना किचनमध्ये वगैरे जावं असं वाटतं. पण त्याआधी काय केलं मी की वरच्या रूममध्ये आले आणि शौर्य आत्ता उठला होता, कारण आज शौर्याला उठायला उशीर झालता, कारण पहिल्यांदाच झाला असेल बरं का आज शौर्य ना नाही म्हटलं तरी बी नऊ वाजता उठलेला आहे, कारण काल दोन तीन दिवस झालं तो म्हणजे थंडीमुळे ना सकाळी लवकर उठायचं, त्याला म्हटलं की उठू नको आज म्हटलं तरी तो बरोबर ना साडेआठ पावणे नऊ वाजले उठायला शौर्याला. आणि मी ते वरच्या रूममध्ये आले आणि आल्यानंतर बघा इथं ना बेड आवरायला घेतलेला आहे, कारण बेडवर ना सारखं इकडे तिकडं हा बेडशीट ना गोळा होतो. तर काय करायचं की पूर्ण मी बेडशीट ना झटकून घेतले आणि त्याला आपण अशा गाठ्या पण मारायच्या. मी पण कुठेतरी व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की बेडशीटला आपण ना कोपऱ्यामध्ये ना गाठ मारायची आणि गादी आहे ना त्याच्या खाली त्याला दुमडायचं, म्हणजे आपला ना बेडशीट ना दुमडला जाणार नाही. म्हणून नाही ते मी बघा पूर्ण बेडशीट वगैरे सर्व झटकून घेतलं आणि सर्व ते ना उशा पण मी लावून घेतल्या आणि शौर्याच्या काही खेळणी पण होत्या ना ते पण मी इथे लावून घेतलेल्या आहेत. आणि याचा चला भरपूर भरपूर थंडी असल्यामुळे ना सकाळी कामं करायला पण उशिराच होऊ लागलेला आहे. आणि थोडंसं मी इकडे ना कपाटावरती धूळ साचली होती ते पण मी ते ना क्लीन करून घेतलं. आणि बेडचे पण ना असं साईडला ना ते लोखंडीचे पट्ट्यावरती पण ना धूळ साचते, कारण आपण झाडू पण मारताना ना त्याच्यावरती धूळ जा पडत असते. मग मी काय केलं, एक ओलं कापड घेऊन ना कपाट वगैरे सर्व पुसून घेतले. आणखीन टेबल पण पुका पुसायचा बाकी आहे. म्हटलं आता चला पटापट जेवढी कामं होतील तेवढी ना आवरून घेऊया. आणि इथे मी बेडचे साईडचे कॉर्नर पण मी ते पुसून घेते. आज मी हे ना सकाळीच करायला घेतलेलं आहे, कारण आपण काय होतं की दुपारी करू दुपारी करू म्हणून ना ते सगळी घरातले स्वयंपाक वगैरे झालं ना बसावंच वाटतं, नंतर खरंच करावंसंच वाटत नाही. म्हटलं आता चला काय करू उद्या सकाळ सकाळीच नाही कामं लवकर आटपून घेऊया. आणि ते मी बेड वगैरे आवरून घेतला आणि ते ना मी झाडू पण मारायला घेतलेला आहे. आणि बाहेरचा प्रकाश ना खूप छान या बेडरूममध्ये पडतो बरं का, आणि खरंच खूप म्हणजे खूप छान वाटतं. आणि सगळं आपलं घर जर क्लीन आणि छान असेल तर ना आपल्याला पण मनाला ना शांती आणि सुख छान छान वाटतं आणि आपला मूडसुद्धा फ्रेश राहतो. नाहीतर नाही ना काय चिडचिडपणा होतो बरं का माझा तरी. आणि मी वरच्या रूमची ना झाडू वगैरे मारून क्लीन करून आले दोन्ही रूमची. आणि इथे बघा मी रात्री ना किचन ओटा वगैरे क्लीन करते, पण अजूनखीन सकाळी एकदा ना ते पुसून घेते ओटा वगैरे, कारण रात्रभर ना ते काय होतं की रात्रीचं पारुसं नकोसं वाटतं. ते मी इथं क्लीन वगैरे करून घेतलं आणि इथे ना मी शौर्यासाठी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे.
आणि आज ना व्हिडिओ बनवायला खूपच वेळ झालेला आहे आणि आता ना चार वाजलेले आहेत आणि तुम्हाला दाखवते आता चार वाजले आहेत आणि खूपच वेळ झाला, कारण सकाळपासून ना मी ब्लॉगच बनवला नाही आणि शूट पण केला नव्हता. म्हटलं आता चला आपल्याला आता पटकन ना झाडून भांडे वगैरे जे काही आहे ना ते पटकन करून घेते आणि मी तुमच्याशी ना आज ना मिसळपावची रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
आणि आत्ता ना मी फ्रेश वगैरे मगाशी झालते आणि आता इथे बघा चहा बनवला ठेवलेला आहे आणि ते दूध तापवलं पण ठेवलेलं आहे. कारण शौर्य बघा इथे शौर्यना वेटिंग करतो चहा बिस्किटाची, आल्यानंतर ना त्याला नकोसं वाटतं बरं का जेवायला. आणि पाच वाजत नाही चहा द्या चहा द्या, पण चहा बिस्किट खाणं योग्य नाही आहे. पण आताची मुलं ऐकतच नाहीत ना, म्हणून ना चहा थोडासा बनवते, कारण आजीचं पण ना गुरुवार असतं आणि म्हणून नाही ते मी चहा पण बनवायला घेतलेला आहे. छानपैकी ना आपला चहा उकळतोय आणि इथे ना दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आणि एवढं दूध बघा सकाळपासून संपलेलं आहे. फक्त चहासाठीच दूध वापरतो, कारण घरी दूध कोण जेवत नाही आणि शौर्य पण ना दूध चहा वगैरे काहीच पित नाही, फक्त डीप करून ना चहामध्ये बिस्किट खातो. आणि एवढीशी आता भांडी होती, ही भांडी पण मी घासून घेतले. आणि इथे बघा शौर्य वेटिंगला बसलेला आहे किचन ओट्यावरती. कशाला बसलाय शौर्य? कशाला चहा पिणार आहे का? बघा थंडी वाजली का तुला? हा नाही ना थंडी आणखीन? मग काय भूक लागली का? हा भूक लागली बघा, भूक लागली म्हणून त्याला चहा बिस्किट खायचं आहे, पण जेवण कर म्हणलं नकोसं वाटतं. आणि ते ना मी चार वाजता चहा बनवायला घेतलेला आहे. ये बाळा झालाय चहा, या. चला शौर्यसाठी ना मी आता चहा नेऊन देते. शौर्य बिस्किट घेऊन ये. त्याला कसं ना डेली काय जास्त खात नाही तो चहा बिस्किट, असंच कधीतरी.
आणि इथे ना मी आणि शौर्य दोघं पण चहा घेतलो. शौर्यला बिस्किट दिलं आणि शौर्यना चहा बिस्किट खाल्ला. आणि नंतर मी इथे ना किचनमध्ये आले, आणखीन थोडंसं पाणी ठेवते कारण शौर्याचं पाणी संपलं होतं. कारण त्याला आता थंडीमध्ये ना मी गरमच पाणी देते, कारण खूप म्हणजे खूप पाणी थंड होतं, त्याला सहनच होत नाही थंड पाणी. आणि मला आता ना बाकीची कामं पण आवरायची आहेत आणि मी तुम्हाला तुमच्याशी ना मिसळपावची रेसिपी पण शेअर करणार आहे. तर अगोदर म्हटलं ही बाकीची छोटी छोटी कामं आहेत ना ती पटापट आवरून घेऊया. आणि ते मी झाडू पण मारायला घेतलेलं आहे, कारण आज मी लवकर म्हणजे सकाळपासून थोडासाच ब्लॉग बनवला होता आणि नंतर मध्ये ना दुपारी वगैरे काहीच बनवलं नाही. डायरेक्ट ना परत चार वाजता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तरी ते बघा दिवसभर ना शौर्य स्कूलमधून आल्यानंतर ना या याच्या सोफ्यावरती बसून टी व्ही वगैरे पाहतो आणि तिथेच खेळणं वगैरे जास्तीचं असतं त्याचं. मग तिथलं पण मी ब सोफा वगैरे झटकून घेतला आणि सोफ्यावरची कवर पण झटकून घेतले आणि तो पण मी झाडू मारून घेतला हॉल आणि किचन पण झाडू मारलेला आहे. आणि आता चला पूर्ण झाडू वगैरे झाले, सगळी घरातली कामं झाली. आणि आता ना मी तुमच्याशी ना मिसळपावची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे बघा सकाळी ना मी मोड आलेले कडधान्य ठेवले होते, मटकीची दान बघा इकडं मटकीला खूप छान असे ना मोड आलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. काल मी सकाळी भिजत घातली होती.
तर इथे ना मी छान अशी ना मोड आलेली मटकी घेतलेली आहे. आणि आता ना मिसळपाव बनवायसाठी ना मेन आपल्याला ना मटकी लागते अशी मोड आलेली, तुम्ही पाहू शकताय किती छान याला ना मोड आलेली आहे. आणि इकडे ना मी गॅसवरती ना कढईमध्ये ना पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि छान ते उकळलेलं आहे. आणि आता याच्यामध्येच ना मी ट्रान्सफर करून घेते की जेणेकरून मी अगोदर ना उकळ काढते या ह्याला मटकीला. आणि हेच पाणी मी नंतर ना मटकीसाठी म्हणजे भाजीसाठी वापरणार आहे.
तर आता ना मिसळ बनवायची आहे ना, त्यासाठी ना इथं मी मिसळची भाजी बनवण्यासाठी बघा कांदा ना दोन कांदा चिरून घेतलेला आहे उभ्या आकाराचे मोठ्या मोठ्या, आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आणि टोमॅटो पण मी एक चिरून घेतलेला आहे. आणि चला आता छान अशी ना मिसळपावची भाजी बनवूया. तर इथे ना एक मी आल्याचा तुकडा टाकला, आणखीन एक लसूण असा एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या, आणि त्याला ना मी तेलामध्ये थोडंसं मी भाजून घेते. म्हणजे तेलामध्ये थोडंसं भाजल्यामुळे ना खूप छान इथे ना आपली ही भाजी होते. आणि माझ्याकडे ना खोबरं नव्हतं वाळलेलं म्हणून मी इथे ना ओलं खोबरं चिरून घेतलेलं आहे, ते पण मी तेलामध्ये थोडंसं भाजून घेतलं आणि कोथिंबीर पण मी भाजून घेते. आणि ही मिसळपाव ना आपल्या महाराष्ट्रात ना खूप म्हणजे खूप लोकप्रिय आहे बरं का, आणि चविष्ट असा हा नाश्ता आहे. आणि विशेषतः मी आज ना कोल्हापुरी अशी झणझणीत अशी ना चमचमीत अशी ना मिसळपाव बनवणार आहे. तर इथे बघा मी हे थंड झाल्यानंतर झाल्यानंतर ना हे वाटण मी आता ना मिक्सरला लावून घेते आणि त्याची बारीक पेस्ट बनवते. आणि त्याच्यामुळे ना खूप छान आपल्या भाजीला दाटसरपणा येतो आणि टेस्टी पण होतो. आणि ते तुम्ही पाहू शकताय खूप म्हणजे खूप छान इथे ना आपलं वाटण ना मी वाटून घेतलं, कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर आणि खोबरं, आणि त्याला ना खूप छान इथे मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे. पहिल्यांदा ना मी तेल गरम झालं आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं जिरं टाकून घेते आणि कढीपत्ता टाकला, एक चार पाच पानं कवळी कवळी होती कढीपत्ता ते टाकलेलं आहे. आणि मिक्सरला मी वाटून घेतलेलं वाटण होतं ना ते पण ॲड केलं आणि ते असं ना थोडंसं गोल्डन कलर येईपर्यंत ना तेलामध्ये परतून घ्यायचा, कारण त्या मसाल्याला ना तेल सुटलं पाहिजे. आणि ते तुम्ही पाहू शकताय या मसाल्याला खूप म्हणजे खूप छान ना तेल सुटलेलं आहे. आणि आता ना याच्यामध्ये ना मी घरगुती सर्व मसाले ॲड करणार आहे. तर बॅडगी तिखट टाकलं आणि काळा मसाला टाकलेला आहे. आणि याच्यामध्ये ना नंतर मी थोडासा ना गरम मसाला पण ॲड करणार आहे. तर चला ही छानसा ना मसाला मी परतून घेते. आणि या भाजीला ना गरमच पाणी वापरायचं आणि चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. आणि मी अगोदर ना हे शिजून घेतलं होतं की मटकी अगोदर ना मी शिजून घेतली होती, थोडंसं मीठ हळद टाकून मी शिजून घेतली होती. आणि आता ना नंतर ते तिथं मी ॲड केलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय छान आता ना मटकी मी इथं ॲड केली आणि खूप दाटसर वाटते म्हणून मी याच्यामध्ये ना गरम पाणी ॲड करणार आहे. तर खूप म्हणजे खूप छान इथे ना आपली आणि याच्यामध्ये मी एक गुळाचा तुकडा टाकलेला आहे, कारण गुळामुळे ना खूप छान या भाजीला ना टेस्ट येते.
आणि आता ना आपली भाजी छान अशी शिजते. एक दहा मिनटं या भाजीला उकळ काढायची, कारण अगोदरच मटकी छान शिजली होती ना, मग नंतर याच्यामध्ये एक पाच दहा मिनटामध्ये ना आपली ही भाजी तयार होते. आणि ते बघा पावाचे ना तीन लाद्या आणल्या होत्या. आणि तर चला सर्वांना गरमागरम ना मी आता मिसळपाव खायला देते. आणि मिसळपाव ना ही महाराष्ट्रामध्ये आणि लोकप्रिय आहे बरं का, कोल्हापुरीना फेमस आहे बरं का ही मिसळपाव. आणि पारंपरिक हा नाश्ता पण आहे. आणि मटकीची उसळ ना खरंच खूप भारी आणि आपल्या आरोग्यासाठी पण चांगले आहे. तर याला साठी ना मी फरसाण पण घेतलेला आहे आणि बारीक चिरलेला कांदा पण घेतलेला आहे आणि कोथिंबीर आणि लिंबाचा रस खरंच खूप भारी लागतो बरं का <laughs> ही मिसळपाव. आणि लिंबाचा हलकासा रस याचा सुंदर असं संगम म्हणजे ना मिसळपाव. आणि गरमागरम पावसोबत ना सर्व करायची, खरंच अप्रतिम आणि भन्नाट लागते बरं का ही मिसळपाव. आणि तिखटपणा आणि मसाल्याचं चव आणि खुसखुशीतपणा आणि फरसाण आणि रसाळ अशी ना तर्री आणि एकदम खायला भारी आणि खरंच एकदम मन तृप्त होतं, पोट भरतं पण आपलं काही मन काही भरत नाही बरं का या मिसळपावाने. आणि जिभेवर ना एक स्वाद आणि खरंच एक टेस्टी येतो.
इथे ना बघा आहो आणि आहोंना आणि शौर्यला दोघांनाही इथे ना मी मिसळपाव दिलेली आहे.
मी कोल्हापुरी मिसळ
शौर्य खाऊन बघ ना, शौर्य खाऊन बघ. वाव, आवडलं का?
हो.
छान झालं. पाव चला आता ना शौर्यला मी दिलेला आहे मिसळपाव. आणि आता आहो आणि शौर्य दोघंही मिसळपावचा एन्जॉय घेतात. आणि आता चला पूर्णपैकी इथे ना आपलं ना मिसळपाव बनवलेला आहे. आणि इथे बघा आहोंना आणि शौर्यला दोघांनाही वाढलं ताट. आणि थोडं इथे ना मी हे ठेवलेलं आहे फरसाण वगैरे काढून, आणखीन बाकीचं आम्ही खाणार आहोत ना त्यासाठी इथं लिंबू पण घेतलेलं आहे, कारण मिसळपावमध्ये लिंबू असेल तरच ना खूप छान आणि टेस्टी लागते बरं का मिसळपाव.
आज ना मी एकटीच आहे बरं का मिसळपाव खायला शेवटी, कारण आई आणि मी दोघी असं मिळून खात असतो. पण आई आज गावी गेलेले होते आणि आजीचा तरी गुरुवार उपवास आहे, म्हणून मी त्यांना आहोंना आणि आणि सर्वांचं ना खाऊन झालं आणि मी पण खाऊन घेतलं.
आणि आता चला आता ना आपली जेवण वगैरे झाली आणि जेवण झाल्यानंतर ना तेच मिसळपाव वगैरे खाऊन झालं आणि एवढी भाजी शिल्लक राहिलेली आहे. आणि आता ते काढून वगैरे घेते मी दुसऱ्या पातेल्यामध्ये.
आणि इथे ना मी भांडे घासायला घेतलेले आहेत. भरपूर सारी भांडी पडतात बरं का. एक रेसिपी बनवायची म्हटले की नाही एवढी भांडी पडलेली आहेत, कारण मिसळपाव बनवायला सगळी असे प्लेट वगैरे लागतात, सगळं आपण कट करून ठेवतो. आणि आता चला थंडी तरी भरपूर होती म्हणून आम्ही ना गरमागरम इथे सर्वजण मिसळपाव वगैरे खाऊन घेतलो आणि खरंच खूप छान झाली बरं का.
आताच ना जस्ट भांडी वगैरे झाली आणि किचन ओटा पण क्लीन करून घेतला. आणि तुम्ही पाहू शकताय बरं का इथे ना बघा फक्त ना मिसळपाव एवढंच बनवलं होतं, तर भरपूर सारी अशी भांडी पडलेली आहेत. कुठलाही आपण रेसिपी बनवली ना त्याचे ना खूप म्हणजे रेसिपी कमी आणि एकींना भांडे भरपूर पडत असतात.
आणि किचन ओटा पण क्लीन झाला आणि आमचं सर्वांचं ना जेवण पण झालं. म्हणजे आम्ही संध्याकाळीच बनवलं आहे बरं का आम्ही मिसळपाव, सकाळी काही नाश्त्याला बनवलं नाही, कारण संध्याकाळी कसं घरी सर्वजण असतात ना, त्यासाठी मी संध्याकाळी असं बेत बनवत असते. आणि
आणि झाडायचं बाकी होतं, मी ते पण मी त्यांना झाडू मारून घेतल्या, कारण आई आणखीन आल्या नव्हत्या. म्हटलं आता चला सर्वजण आम्ही गरम गरम खाऊन घेतलो आणि खायचं झाल्यानंतर ना सगळी कामं केल्यानंतरच तरच आपल्याला मनाला छान वाटतं.
हे बघा तुम्ही पाहू शकताय बरं का, नाही म्हणलं तरी पण ना ही एक जाळी आणखीन हे ड पातील टोपल्यामध्ये ना एवढी भांडी पडलेली आहेत बरं का. नाही म्हटलं तरी पण एक जाळी भांडी पडलेली आहेत. आणि चला आता किचन ओटा वगैरे क्लीन केलं आणि इथे ना शौर्यासाठी ना बॉटल भरून ठेवलेलं आहे पाण्याची, आणि मला आणखीन भरायचे बॉटल वरच्याच रूममध्ये आहे, ते आणायचं आहे. चला ही सगळं कामं झालं, किचन वगैरे क्लीन केलं आणि भांडे वगैरे सर्व घासून घेतले आहे का. तर सर्वजण म्हणले की नको मिसळ पाव आणि हेच खाऊन पोट भरलेलं आहे, तर आता नको म्हणाले, म्हणून मी काय आज स्वयंपाकाला सुट्टीच घेतलेली आहे. कारण मिसळ पाव बनवल्यामुळे ना कुणालाच भूक लागली नाही, सगळेजण ते खाऊन तीन तीन चार चार पाव खाल्ल्यानंतर ना पोट भरलेलं आहे. फक्त काय आजीचा उपवास आहे, आजी काही एकटी खाल्ले नाही, तर आम्ही सर्वांनी खूप छान असं ना मिसळ पावचा आनंद घेतला, कारण सगळ्यांना गरमागरम मी वाढत होते, मी नंतर एकटी खाऊन घेतलं, कारण सगळ्यांना एकदमच हे होणार नाही ना, आपण मग कसं वाढत वाढत नको वाटलं. म्हटलं आता चला अगोदर त्यांचं झालं की मी पण खाऊन घेते. आणि आई गावी गेलेल्या आहेत, म्हटलं आता चला सर्वच कामं वगैरे झाली किचनवरची. आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ ना कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.